जयपूर तालुका कोरेगाव हद्दीतील शिवनेरी शुगर लिमिटेड या कारखान्याच्या दूषित पाण्यामुळे पिंपरी व जयपूर परिसरातील पिण्याचे पाणी व बागायती शेतीचे मोठ्या प्रमाणात नुकसान होत आहे. दूषित पाण्याचा एक थेंबही परिसरात सोडू नये, अन्यथा कारखान्याविरुद्ध मोठे जनआंदोलन उभे करू असा निर्धार पिंपरी व जयपूर ग्रामस्थांनी व्यक्त केला आहे. दूषित पाण्यामुळे शेतीबरोबरच नागरिकांच्या आरोग्याचा प्रश्न निर्माण झाल्यामुळे आज शेकडो ग्रामस्थ शिवनेरी कारखान्यावर पोचले व कारखाना प्रशासनाला याबद्दल जाब विचारला.
मागणी आहे, ती लास्ट आहे, तर एक थेंब सुद्धा पाणी वरतून आलं नाही पाहिजे. आरो तर बसवायला तुम्ही, ती का उपकार करत नाही आमच्यावर. पण आता तुम्ही आता जरी मालक उपस्थित नसतील, तुम्ही आता त्यांना फोन लावा आणि फोनवरून स्पीकरवरून तरी आश्वासन द्या की इथून पुढे त्या दोन दिवसाच्या दोन दिवस चार दिवस तुम्ही एकदाच घ्या. तुम्ही म्हणाल पंधरा महिना नाही, दोन किंवा चार दिवस, चार दिवसाच्या नंतर आमचा एक थेंब सुद्धा पाणी खाली येणार नाही. त्या संदर्भात मालकांना तुम्ही जाऊन साईडला जाऊन चर्चा करा. चर्चा करून मग तुम्ही त्यांना स्पीकरवरून त्यांना आश्वासन द्यायला लावा. आरो ते आरो हो अरे प्रवीण, आरो हा त्यांना बसून द्यायला नाही, नुकसान नाही करत आपलं ते. नक्की नक्की ते आता ते कामाला लागतील, त्यांनी ठरवलं काय करायचं, कारखाना चालवायचा का बंद करायचा.
पाटाचं पाणी.
आणि पाणी येणार कारखाना बंद होण्याच्या आत पाणी बंद झालं पाहिजे.
ए, दोन किलोमीटर अंतर आहे. आत्ता इथं वर पोचलंय, सीझन फुल नाही तरी पण. हा, मग तीच की पाटाला पाणी आलं की ऑटोमॅटिक खाली जाणार आहे.
घेतो.
बाईट चालू करा. मी दीपक पाटील, शिवनेरी शुगर कारखाना मॅटर मॅनेजर. जे काही गावात म्हणजे गावातून जे काही ग्रामसभा झाली, ग्रामसभेमध्ये तुम्ही जे आरोचं आरो प्लांट जो बसवायचा होता ते आम्ही बसवण्याची इच्छा पहिला व्यक्त केली होती. म्हणजे आता आपण लेटर पण दिलंय ग्राम ग्रामसभे ग्रामसभेमध्ये.
हम्म, ठीक.
तर त्या ग्रामसभेच्या येत्या दोन दिवसात आम्ही ते ऑर्डर देतो आरो प्लांटचा आणि एक आठ दिवसात तुम्हाला आरो प्लांट गावामध्ये बसवून देतो. आणि यावर्षी जे काही पाणी तुम्ही म्हणजे गा गावाला जे काही पाण्याचं जे हे झालेलं आहे ते एक सीझन आमचा तर ह्या वर्षी म्हणजे थोडं फेलच गेलं म्हणतो आम्ही, ते थोडं हे झालेलं आहे. तर जे काही तुम्हाला त्रास झालेला आहे ते आम्ही पुढच्या सीझनला पाणी तरी येऊच देणार नाही तिकडं. आता ह्या सीझनला काय थोडं झालंय, काय करता येत नाही, त्याला करता येत नाही म्हणण्यापेक्षा.